भूमी मालमत्ता अधीक्षकांचा बोगस शिक्का तयार करून विजापूर रोड नेहरू नगर परिसरातील महापालिकेची जागा विक्री केल्याचा आरोप गुरुवारी उघडकीस आला. या प्रकरणी भूमी मालमत्ता विभागाच्या वतीनं सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पुढील प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितले. सूत्रानुसार बांधकाम विभागातील काही अधिकाऱ्यांनी बोगस शिक्के तयार करून बोगस बांधकाम परवाने दिल्याचं प्रकरण नुकतंच समोर आलंय. हे प्रकरण ताजं असतानाच असाच एक प्रकार समोर आलाय. महापालिकेतील एका शिपायानं भूमी मालमत्ता अधीक्षकांचा बोगस शिक्का तयार केला. विजापूर रोड नेहरू नगर परिसरातील महापालिकेच्या जागेची त्यांनी विक्री केली. विशेष म्हणजे ही जागा दोन हजार तेवीसला लाच विक्री केली नसून असून याचा खरेदी दस्तही तयार झालाय. हा प्रकार समोर आल्यानंतर भूमी मालमत्ता विभागानं पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रारीद्वारे संबंधित शिपाई, खरेदी करणारा आणि साक्षीदार म्हणून सही करणारा या सर्वांवर तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियाही सुरू केली.